तुमच्या घरकुलाच्या कंप्लेंट आहे, तुम्ही सुधरा, नाही तर मला आता काय वाले तुम्हाला वाटायला आता की साहेब बोलते तर मग विसरून जाते, आता विसरणार नाही. हे लावलेत लोक माझ्या आता कामाला तुमच्यासोबत, मी आता विसरणार नाही, लक्षात ठेवा. कारण ज्यांनी मला निवडून दिलंय त्यांचं जर मी काम करू शकत नसेल तर या पदावर राहण्याचा मला अधिकार नाही, कदापि अधिकार नाही. मी सांगतो, त्यांचे कामं करू शकत नसेल तर मी घरी बसलेलं बरं ना. आणि मी तुमच्या विश्वासावर इतक्या दिवसाहून बसालो, तुम्हाला वेळोवेळी सांगितलंय समजून, तुम्हाला अंधारात सांगितलं बोलून, तुमच्या सगळ्या माझ्या वरी बोलून सांगितलं, मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, तुम्ही नीट 8 दिवस 10 दिवस महिनाभर काम करता होते, पुन्हा तुमच्या जशाला तसं चालू होतं. तर मेहरबानी करून ते काही करू नका. तुमच्या चुकीचा माणूस तुमच्याकडे आला, दाबदडे देऊ लागला, त्याच्यावर कारवाई करा, सरळ कारवाई करा त्याच्यावर. मी म्हणत नाही की तुम्ही त्याच्यावर म्हणजे त्याचं ऐकून घ्या, योग्य असेल तुम्हाला काम करावं लागेल. आणि पंचायत समितीनं समजून घ्या. आता मी माझ्या डोक्यात घेतलंय आता, त्यामुळं तुम्हाला काम केल्याशिवाय काही पर्याय नाही उरणार. तुमचे कोण कोण आहेत, काय काय आहे ते बघा खाली. त्याच्यामुळं मेहरबानी करून, आणि आता जे मी सांगितलंय हे लोक तुम्हाला की आता महिन्याला मिटिंग घेणारच आहे, माझ्याजवळ येणारच आहे ते, त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम राहणार नाही आता मला, काही तुम्हालाही प्रॉब्लेम नसू नये. आणि तहसीलच्या बाबतीत मी सगळं सांगितलंय, एक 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 महिन्याच्या मध्ये कुठलीच कसल्याच प्रकारची हेरिंग एक महिन्याच्या मध्ये जाऊ द्यायची. मग तुम्ही मॅडम कधी कधी म्हणता मी त्या नायब तहसीलदारला सांगितलंय, साहेब म्हणणार मग ते खारकडड काम आहे, पण HOD कोण आहे? HOD Botikar आहेत, इथे HOD Singar madam आहेत. तुम्ही इथं तिघावर तुम्ही बॉस आहे तिथं सगळेच. हे आज तुम्ही पण ऐकून घ्या, हे पुढच्या ह्याला काही असलं काही मला चालणार नाही.
VC इलेक्शनची मध्ये जाऊन विषय अटेंड करा. बैठकीत म्हणून सांग कलेक्टर साहेब मध्ये जा, तुला लिंक पाठवली.
आता हे नाविन्यपूर्ण उपकरण
म्हणजे विविध ह्याच आहे त्याच योजना फक्त दृश्य स्वरूपात घ्यायचे कार्यक्रम करून सगळ्यांना माहिती
ह्या बस, हां, हे सगळं याच्यामध्ये राबवा सगळं. आता हे जे 5-6 जे सेवा पंधरवडा राबवणे, शिवपान रस्ते अतिक्रमण मुक्त करणे, सर्वांसाठी घरे, नाविन्यपूर्ण उपक्रम, हां हो ना, सर्वांसाठी घरे, नैसर्गिक आपत्ती पाहणी अंतिम करणे आणि इतर विषय.
हा विषय राहिला, तो राहिला विषय सर्वसाठी घरे सर्व हा विषय राहिला सर्वसाठी घरे.
आता सर्वांसाठी घरे, घरं काय आता कमी दिलेत का? कमीत कमी आपल्या 3 तालुक्यामध्ये 65-70 हजार घरकुलं दिलेत, 65-70 हजार. आता काय झालंय, आपल्या बी काही चुका आहेत. आपल्याकडे पहिलंच घर बांधलेलं असतंय, आपण तिथंच टाकून त्याच्यावर पैसे मागतो, हे चुकीचं आहे. मग ते पैसे मागणार तुम्हाला, चुकीचं काम करणार पैसे माग, तुम्ही इमानदार कोणते पैसे मागत नाही ना, पैसे हाना तिथं त्याला. चुकीचं काम तुमचं नाही आणि त्याला जर पैसे मागितले मग कुणी असो हाना त्याला, मी बघून घेईन काय करू.
पण तुम्ही आडवे तिडवे कामं सांगता. आडवं तिडवं काम करायचं म्हणलं की मग ते करणार तसं ते. आडवं तिडवं काम सांगू नका, सरळ सरळ कामं करा. मग आडवं तिडवं काम सांगायचं मग तिथले ते तुमचे तुम्ही तिकडे निपटवा, हेही सांगावं मी तुम्हाला. आणि घरकुलं कधी कधी पहिला हप्ता आपण देतो, पहिला हप्ता कितीला देतो आपण? 15,000. रेतीची गाडी कितीला येते माहिती आहे का तुम्हाला? कितीला आहे? हां, किती? 40,000. रेतीची गाडी 40,000ला देता किती तुम्ही? 15,000. काय करावं तुम्ही? तो म्हणजे लाभधारक करील का? आता त्यामुळं आता ह्यांना त्या रेती बाबतीत बावनकुळे साहेबांना सांगितलंय 5 भरात रेती द्यायची. ही 5 भरात रेती हे तिन्ही तहसीलदार आहेत, SDM आहेत, तुम्ही ठरवा कशी द्यायची ते, कलेक्टर आहेत. नाही तर मी आता बावनकुळे साहेबांकडे एक मिटिंग लावेन तुमची, फक्त माझ्या माझ्या तालुक्यापुरती मिटिंग लावेन मतदारसंघापुरती.
साहेब, जे वाटप झालं
आता तुम्ही मला सांगणार आहेत की साहेब आता पाऊस काळ आहे, आतापासून आता काही ते होत नाही, आता ते टेंडर निघणार आहे. बावनकुळे साहेबांनी ऑलरेडी पण ते टेंडर निघणार आहे. ते टेंडर निघाल्याच्या नंतर पुण्याला एक घाट, पालमला एक घाट आणि गंगाखेडला एक घाट, हे 3 घाट फक्त आणि फक्त घरकुलासाठी ठेवा.
गंगाखेड.
तिथून त्या परळीच्या घरकुलाला, आपल्या गंगाखेडच्या घरकुलाच्या लोकांना तिथून रेती कशी काढायची तुम्हाला सांगतील ते, त्यांची प्लॅनिंग देतील. काय देतील ते? हे साहेब आमचा रेती काढणार, ते रेती काढून तिथे ठेवते, ते रेती काढणारे पैसे तेच देतील. कोण?
लाभार्थी.
लाभार्थी देतील. रेती तिथं काढली, तुमचा माणूस ठेवा तिथं, आमच्यावर वाच म्हणून तुमचा माणूस ठेवा तिथे. तुम्ही माणूस ठेवला, रेती आली, माणूस ज्याला पाहिजे त्याला 5 भरात दिलं, त्याला फुकट द्यायचे तुम्हाला 5 भरात, पण ट्रान्सपोर्ट करून सगळं करून त्याला घेऊन जायचं, बरोबर आहे. आणि रेती काढून द्यायचं मी त्याच्याकडेच आहे का तुमच्याकडे?
त्याच्याकडे.
त्याच्याकडेच आहे, ठीक आहे. मग रेती काढून द्यायला ते त्याच्या ठरवतील, त्या कॉन्ट्रॅक्टरला ठरवतील किंवा रेती एवढी काढ, त्या रेती काढण्याचे पैसे त्याला एवढे द्यायचे, ते देतील. फक्त घाट अवेलेबल गंगाखेडला आम्हाला करून देणे, पूर्ण्याला एक करून देणे आणि पालमला घाट अवेलेबल करून देणे, हे नोट करून घ्या. हे जर घाट जर तुम्ही अवेलेबल नाही करून दिले, मी रेतीचा एकही घाट करून देणार नाही.
येस.
आणि हे सिस्टम नाही, तुमचं काही सिस्टम असेल आम्हाला समजून सांगा. तुम्हाला कोणाला काढून भुतं द्यायचं असेल आणि तो काढून तिथं देऊन आम्हाला जर फुकट रेती देत असेल, आम्ही गाडी घेऊन येऊ, आम्हाला भरून द्या. असं असं तुमचा कोणी कोण तुम्ही लिहा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
करते एक घाट.
तुम्ही जे काय ठरवायचं ते तुम्ही तिघं ठरवा, ठीक आहे.
येस.
पण त्या रेतीचा प्रॉब्लेम यावर सॉल्व्ह झाला पाहिजे.
नाही, आता जे आपल्या जिल्ह्यात वाटप झाली फक्त आणि फक्त आपल्या 3 तालुक्यात 100, 150, 100, 150 लाभार्थी झाले, बाकी तालुक्यात हे पण झालेलं नाही.
पूर्णाला दोन घाट तरी घ्या, एका एका घाटावर होत नाही.
आपल्या समक्ष दिले आपण. नाही नाही घेऊ आपण ते.
पूर्णाला जास्त गाव आहेत,
नाही मग तुम्ही
नाही घेऊ.
दोन घाट
तसं सांगा ना, सजेस्ट करा ना मला. तुम्हाला दोन साईडला दोन घाट पाहिजे का? तर दोन घाट घ्या. नाही काय करेल लाभार्थी कुठून घेऊन जाईल ना, एक सेंटरला ठेवा ना.
येस.
सेंटरला कुठला घाट आहे सेंटरला ठेवा. मी तुम्हाला घाट द्यायचं काम माझं, मी देतो.
हो.
घाट कसा देत नाही ते मी बघत. मी कलेक्टरला बोलन, बोलत बोलन, नाही ऐकलं माझं बोलून बावनकुळे साहेबाला सांगेन मी. ते सांग द्यावंच लागतं.
येस.
त्याच्यासाठी हेच देतील मला, देतील माहीत नाही, देतील मला कलेक्टर.
यापूर्वी जे काम झालं ते फक्त आपल्या 3 तालुक्यात झालंय.
नाही मान्य आहे मला, तुम्ही काम चांगलं केलं, तुमचं अभिनंदन.
थोडं झालंय, थोडं झालंय, फक्त थोडं झालंय पण झालंय.
तुम्ही 200-300 ब्रास तुम्ही कसं दिलं तर तुमचं अभिनंदन.
पण दुसरीकडे हे पण नाही झालं, आपणच केलं फक्त.
ठीक आहे ना. तुम्ही ते जवळची रीती दिली का?
ते काल सांगितलं पण ते आले नाहीत सर, उद्या मी आहे.
त्या माझ्या कार्यकर्त्याला द्यायला सांगितलं ते करून नवनाथ म्हणून आहे, त्याला द्या. तर रेतीचा विषय सिरियसली घ्या, ठीक आहे. आणि आता मी काही विसरलो असं समजा की तुमच्याकडे जेवढ्या काय तुमच्याकडे जे काय त्या सुनावण्या चालतात त्याच्यामध्ये काही विसरलो असेल, पण ऑल सुनावण्या, ऑल म्हणतो मी, ऑल सुनावण्या एक महिन्याच्या आत निकाल.
नाही नाही ठीक आहे.
मोतीकर साहेब, नाही तर तुम्ही हे नका सांगू त्या धारकर कडे साहेब त्याच्यामुळे लेट झालं, त्या नाही त्याच्या लेट झालं. तुमची जिम्मेदारी करून घेणं. तुम्ही ॲज ए HOD, तुम्ही तहसीलदार आहे, आम्ही तुम्हाला विचारू, तुमच्या खालच्या लोकांना आम्ही विचारणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं काम करा. ऑल म्हणलं बरं का मी आता काही विसरलो असेल तर तुम्ही ॲड करून घ्या.
हो हो.
आणि आता ते संजय गांधी निराधारचे काही पगारी असतात, पुन्हा नंतर हां श्रावणबाळ, त्याचा अध्यक्ष कोण असतं मॅडम?
वृद्धापकाळ, वृद्धापकाळ, श्रावणबाळ,
त्या श्रावणबाळचा
आमदार.
त्याचा अध्यक्ष आमदारच आहे ना. मग मी अध्यक्ष आहे, मी समजा आमदार आहे, तर माझ्या ऑप्शनमध्ये एक माणूस तुमचा मीटिंग घेईल, मी घेतली मला कोणी मला मीटिंग घेईल.
आणि जर आमदार आपण कुणाला नेमलं तर
आणि दर महिन्याला त्याची मीटिंग दर महिन्याला घ्यायची का बोलते का कशी घ्यायची?
दर महिन्यात.
तर म्हणेल.
दर महिन्याला मीटिंग घ्यायची. त्या मीटिंगमध्ये जोपर्यंत पालकमंत्री निवड करत नाही तोपर्यंत मी तर अध्यक्ष आहे, मी एक माझा माणूस एक डेप्यूट करून सांगू हे ती मीटिंग घेईल, त्याचसोबत ती मीटिंग घेणार का तुम्ही? नाही मला सांगा. म्हणजे एकदाच त्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे.
ती मिटिंग घेणार ना तुम्ही? मी माणूस पाठवल्याच्यानंतर. हां, काय मोतीकर यासोबत ती मिटिंग घ्या, कारण का मी आलो तर मग मी देईन, एका दिवस येईन मी. पण ते आता जोपर्यंत बॉडी होत नाही तोपर्यंत काम तर करावं लागेल आपल्याला. तुम्ही करताय, तुम्ही नाही म्हणत नाही मी, तुम्ही चांगले कामं करताय, मॅडम बी चांगले कामं करते. ते आपला तो वाघमारे तर मी इथून लिस्ट पाठवली, ते करून मला वर टाकतो साहेब मी हे केलं केलं म्हणून, इतका तो तत्पर वाघमारे अधिकारी आहे. तशी मला अपेक्षा तुम्हाला दोघांकडून आहे. तर महिन्याला जे काय मी माणूस पाठवेन, मी तुम्हाला ते नाव देईन. आताच नाही, जर मी एक नाव देतो मी तुम्हाला, तो एक माणूस येऊन ती महिन्याला मिटिंग करेल, त्यात ते करेल. त्याच्यामध्ये मग सगळं आलं ना, श्रावण हे ते सगळं येतं त्याच्यामध्ये.
सगळं सगळं हो.
हां, सगळं आलं ना, हां ठीक आहे. आणि काय राहिलं
झालं सर, झालं घेतलं.
ते 7-12 वाट नोंद रस्त्याच्या नाही नाही, 7/12ला नोंद आपण घेतलीच ना.
वाटप पण करायचं होतं आपल्याला.
आता इथून पुढे बी 7/12 नोंद घ्यायचीच ना. आता इथून पुढे सरकारनं सांगितलं की पांदन रस्ता शिवरस्त्याची रस्ता केला की त्यावर 7/12 नोंद येणार त्याच्या, म्हणजे उद्या कोणी म्हणणार नाही की रस्ता नाही म्हणून. आणि तुम्हाला मला सर्वांना विनंती करायची आहे, पांदन रस्ते कुठे असू द्या, कुठले असू द्या, फक्त ती नकाशावर पाहिजे. ती नकाशावर असली की ते करणार. आणि आपल्याला टार्गेट आहे आता ह्याचं 2 वर्ष आपण टार्गेट धरू, 2 वर्ष.
तर स्मशानभूमीचा एक विषय सांगा. मी माझ्या बैठकीत घेतला व्हिडिओ समज जिथं नाही तिथं त्यांनी प्रस्ताव द्यावा, आम्ही मंजूर करून देऊ.
हां, एक 2 वर्षामध्ये आपलं 1.5 ते 2 वर्षामध्ये, 1.5-2 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये एकही पांदन रस्ता शिल्लक नको आहे, एकही पांदन रस्ता. आणि आता कार्यकर्ते फक्त टाळ्या वाजवू नका, तुमच्या प्रत्येक गावामध्ये किती पांदन रस्त्याची लिस्ट माझ्याकडे द्या, नकाशावरची. प्रत्येक कार्यकर्त्यांना 394 गाव आहेत आपल्या मतदारसंघात, किती आहेत? 294, सॉरी 100 जास्त सांगा मी, 294 गाव आहेत. 294 गावातल्या कार्यकर्त्याला हात जोडून विनंती आहे माझी, तुमच्या गावामध्ये पांदन रस्ते किती आहेत याची यादी माझ्याकडे द्या. माझ्या पत्रानं यादी मी ह्या तिघाला पाठवून देतो की हे पांदन रस्ते त्वरित करण्यात यावे. माझ्या लेटरवर ती यादी मी पाठवून देतो, कारण हे हिच्याजवळ कोणतरी सांगायला आलं पाहिजे ना, आम्हाला रस्ता पाहिजे म्हणून. सांगायलाच जर नाही आलं रस्ता होणार नाही म्हणून. आणि मला सांगा ना, त्या आपल्या अभिमन्यू पवारनी जाऊन बघा एकदा, हो तुम्ही खरंच जाऊन बघा, तुम्ही एकदा जाऊन या, औशाला जाऊन या.
औसा.
पांदन रस्ता त्यांना ठेवला नाही जागेवर, 35-40 हजार किलोमीटर रस्ते केले त्यांनी सगळे, आणि फक्त तहसीलमधून पंचायत समितीमधून इथूनच केले, दुसरं कुठंच नाही. त्याच्यामध्ये वाटाघाटी करू आपण, PWला काही करायला लावू, तहसीलला काही करायला लावू आणि पंचायत समितीला काही करायला लावू. हा झाला विषय पांदन रस्ता झाला. आता याच्यावर रस्त्यावर कोणाचं काही आणखीन बोलायचं का कोणी, आणखीन काही माझं राहिलंय का काही रस्त्याबद्दल?
नाही सर,
तर झालं सगळं ठीक आहे.
स्मशानभूमी एक घ्या तेवढा विषय.
आता स्मशानभूमीबद्दल काय बाबा, हातात द्यायचं नाही, हातात द्यायचं नाही, सांगितलं हे लगेच का मी बोलायलो आता. हे तुम्ही मी तुम्हाला कोणाकडे जायला सांगितलंय? तहसीलदारकडे. तहसीलदारकडे जायचं, तहसीलदार नाही केलं तरच माझ्याकडे यायचं.
17/1ला दिले नाही साहेब.
तुम्ही तहसीलदारकडे जा, जर नाही केलं तर माझ्याकडे या ना पुन्हा तहसीलदारकडे जा. माझ्याकडे ते काहीच घेऊन यायचं नाही. तुम्हाला पांढरा रस्ता पाहिजे, तहसीलदारकडे जायचं, पांढरा रस्ता मिळेल. नाही दिला तरच माझ्याकडे यायचं.
17/1ला अर्ज दिला होता मी.
ठीक आहे. आता दुसरा विषय, ज्या गावाला स्मशानभूमी नाही, जागा नाही, अशा गावाची यादी प्रत्येकांना माझ्याकडे द्या, माझ्याकडे पाठवून द्या किंवा इथं SDMला द्या. तिथं गायरान असेल, गायरान कुठे असेल की आम्ही जागा देऊ. म्हणजे मेल्याच्या नंतर त्याला जाळा तर जागा पाहिजे ना, त्याला जर ती जागा जर देऊ शकत नव्हतं काय उपयोगाचा? तुम्हाला कुठं जागा नसेल, प्रत्येक काही काही गावामध्ये जागेचा प्रॉब्लेम आहे,
सर, ग्रामीण म्हणजे शासकीय जागा नसेल, गायरान किंवा गावठाणची, तर आपल्याला हां विकत घेऊ तत्पूर्वी दानपत्र कोण देत असेल 2 गुंठ्याचं ठीक आहे, नसेल तर विकत देऊ.
विकत घेऊन देऊ ना. गायरान नसेल, गायरान नसेल, विकत घेऊन देऊ. ते दानपत्र बघा तुम्ही, बघा गायरान तुम्ही बघा, तुम्हाला जे बघायचं ते बघा.
हो हो,
आम्हाला जागा पाहिजे स्मशानभूमीला.
येस येस.
प्रत्येकाला आज सांगतो, स्मशानभूमीला जागा आपला जिथं नाही त्यांनी अर्ज करा. मला इथं तहसीलदारला सांगा, तहसीलदारला अर्ज द्या, त्याची कॉपी SDMला द्या आणि तिसरी कॉपी मला द्या तहसीलदारकडे. हे फलाना माझं गाव आहे, या गावात स्मशानभूमी नाही, इथं तुम्ही लिहा त्याच्यामध्ये त्या गावामध्ये रस्ता आपला गायरान आहे.
याच्यामध्ये बीडीओनी थोडा पुढाकार घ्यायचा, त्यांचा विषय आहे मुळात. मी बैठकीत घेतलं मी तुमच्या,
हा ठीक आहे ना. तुम्ही व्हिडिओ प्रत्येक गावचं एक महिन्याच्या आत, तिघं व्हिडिओ एक महिन्याच्या आत कोणत्या गावाला स्मशानभूमी नाही आणि तिथं जागा कुठं आहे, कशी देऊ शकतो, विकत घेऊन द्यायची असेल विकत घेऊन देऊ, दानपत्र घेऊन द्यायचं असेल दानपत्र घेऊन, आणि गायरान असेल तर गायरानात देऊ. हे तिन्ही व्हिडिओ एक महिन्याच्या आत
आणि आम्ही नंतर प्रमाणपत्र द्या की आता आमचा तालुका स्मशानभूमी युक्त आहे म्हणून.
हा तुम्ही तिघांनी SDMला देऊन टाकायची माहिती सगळी. एक माहिती तुमच्या तिथं तहसीलदार असेल तहसीलदार द्या आणि एक कॉपी SDMला द्या आणि एक कॉपी मला द्या. 3 कॉप्यामध्ये बनवा स्मशानभूमीचं. आता दुसरं हे कुठे शाळेच्या खोल्या बिल्या कोणाच्या कोणी शिक्षणाधिकारी आहेत कोणी?
बोलवलं नाही सध्या आपण.
हा
नाही, पण जिल्हा परिषद आपलं जिल्हा परिषद बांधते ना, तेच बांधते ना, हेच बांधतात. हो हो, पण त्याच्याकडे
नाही नाही, आता ते एक मिनिट, आता तुम्ही काय करा, पंचायत समितीने एक काम करा की काय प्रत्येक टायमाला माहिती मागतो, माहिती मला मिळत नाही, तर ती माहिती तुम्ही काय करा, पूर्ण तुम्ही 100 गाव आहेत तुम्हाला गंगाखेडला, 100 गावामध्ये जा, 100 गावामध्ये जाऊन तिथली शाळेची परिस्थिती बघा, तिथं शिक्षक असो, विद्यार्थी असो नसो, काही असो, ते काय घेणं देणं नाही, शाळा व्यवस्थित आहे का ते बघा. व्यवस्थित नसली तिला रिपेअर करायचं असलं, रिपेअर करून होत असेल तर रिपेअर करू, नसेल त्याला पाडून बांधायचं तर पाडून बांधू, त्याला एक्स्ट्रा एक दोन खोल्या पाहिजे, एक्स्ट्रा एक दोन खोल्या देऊ. त्याचा रिपोर्ट बीओला सांगा. बीओ आला की बीओ आले का? बीओ
नाही सर, बोललो बोलवला परत पुढच्या पाठी.
ठीक आहे, तुम्ही तुमच्या तीनों BOला सांगा, तुम्ही तुमच्या BOला सांगा आणि तुम्ही ते करून घेऊन ते बी एक महिन्याच्या आत आम्हाला द्या शाळेचं सगळं. आणि सोबत अंगणवाडी तिथं आहे का, अंगणवाडी तिथं आहे का, तिथं विद्यार्थीच्या अंगणवाडीमध्ये जेवण करायला वगैरे जागा व्यवस्थित आहे का, काही गट्टू बिट्टू लावलेले आहेत का, हे सगळं घ्या. ते नसेल तर आम्ही द्यायचं कुठून ते आम्ही बघू, आम्ही द्यायचं कुठून, काय करायचं कुठून आम्ही बघू ते. आणि कार्यकर्त्यांनी मला आता इथून पुढे रस्ता, गावात नाली हे काही देणार नाही. आधी तिथं खोली आहे का, ते शाळेचं खोली, समजा आपली अंगणवाडी, त्याच्यानंतर स्मशानभूमी, ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी माझ्यासाठी महत्त्वाच्या आहेत. हे आधी कंप्लीट करा तुमच्या गावाच्या, नंतर दुसरं मागायचं काय मागायचं.